महापालिकेच्या वतीने स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत शहर बस सेवा चालविली जाते. केंद्र शासनाकडून पीएम बस योजनेअंतर्गत महापालिकेला एकशे पस्तीस ई बसेस मिळणार आहे. यातील एक बस महापालिकेला मिळाली असून मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी या बसची पाहणी केली आहे.
यावेळी स्मार्ट सिटी बसचे व्यवस्थापक संजय सुपेकर, प्रकल्प प्रमुख इम्रान खान, फैज अली, जनसंपर्क अधिकारी अहमद तौसिफ यांची उपस्थिती होती. ई बसची पाहणी करण्यासाठी सायंकाळी ही बस महानगरपालिकेत आणण्यात आली होती. यावेळी आयुक्तांनी बसमधील सुविधा, सीट, कुशन आदींची पाहणी केली. तसेच चालकाकडून बसच्या सुविधांची माहिती जाणून घेतली. पहिल्या टप्प्यात पस्तीस ई बस दाखल होतील. महानगरपालिकेने जाधववाडी येथे शहर बस डेपो उभारला असून या ठिकाणी ई बस चार्ज करण्यासाठी चार्जिंग स्टेशन उभारणीचे काम सुरू आहे. सध्या उपलब्ध झालेली बस एस टी महामंडळाच्या चार्जिंग स्टेशनवर चार्ज केली जात असून शहर बस डेपोतील चार्जिंग स्टेशनचे काम पूर्ण झाल्यानंतर उर्वरित एकशे चौतीस बसेस उपलब्ध होतील, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.